नमस्कार मित्रांनो, S A P in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आपल्या मराठी माणसांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही करत असलेल्या आपल्या सपोर्टबद्दल किंवा आपल्या चॅनलला एवढं तुम्ही प्रेम देताय त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. आता या व्हिडिओमधून आपण अजून एका विद्यार्थ्याचं अ, म्हणजे विद्यार्थिनी आहे आपली, अ, त्यांचं आपण मनोगत ऐकूयात. ओके. अ, ते एस ए पीमध्ये एंड युजर होते. ओके. त्यांना एस ए पीमध्ये चांगलं नॉलेज होतं. त्यांनी आपल्याकडे प्रॉपर ट्रेनिंग घेतलं आणि त्यांना चांगल्या पद्धतीने आता कॉल्स येत आहेत. ओके. आणि त्यांचं सिलेक्शनही होत आहे. सो त्यांच्याकडूनच आपण ऐकूयात अ, की त्यांचा फीडबॅक आणि त्यांचं मनोगत.
हॅलो, अ, माझं नाव अश्विनी आहे. अ, मी आता सध्या एका फर्ममध्ये काम करते अ, ॲज अ सुपर युजर म्हणून. बट अ, मला as a S A P consultant म्हणून एम एन सीमध्ये काम करायचं होतं. सो अ, मी S M T B एसमध्ये कनेक्ट झाले YouTubeवरनं आणि मी त्यांच्याकडनं अ, अ, जे व्हिडिओज आहेत एम एम इम्प्लिमेंटेशनच्या रिलेटेड आणि प्रोजेक्टच्या रिलेटेड ते घेतलेले. सो अप्रॉक्सिमेटली थ्री मंथ्स ते ड्युरेशन होतं. त्या ड्युरेशनमध्ये मी सगळे व्हिडिओज बघितले. सगळ्या व्हिडिओजमध्ये जे कंटेंट दिलं आहे ते खूपच छान दिलेलं आहे. एकदम सिस्टमॅटिकली सगळे कन्सेप्ट आहे एम एमच्या कॉन्फिगरेशनच्या त्या प्रॉपर कवर केलेल्या आहे. प्रोजेक्ट रिलेटेड इम्प्लिमेंटेशनच्या प्रोजेक्ट अँड सपोर्ट प्रोजेक्ट दोन्हीही प्रोजेक्टमध्ये कवर केलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही स्टार्ट टू एंडपर्यंत कुठले कुठले फेजेस असतात, कुठल्या फेजमध्ये काय होतं, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये त्यांनी कवर केलेलं आहे. सो माझ्या मते मी गोल्डन त्यांचं सिस्टमचा ॲक्सेस घेतलेला आणि ते त्याच्यामुळे आता असं झालं आहे की माझ्या एस ए पीचं नॉलेज खूप चांगल्या प्रकारे गेन झालेलं आहे. त्याच्यानंतर आता माझी रिसेंटली मी रिझ्यूम पण अपडेट केला. त्याच्यामध्ये मला एस एम टी बी एसमधल्या सरांनी खूप चांगल्या प्रकारे हेल्प केली. इंटरव्ह्यू त्यांनी तीन माझे मॉक इंटरव्ह्यू कंडक्ट केले होते, ज्याच्यामध्ये त्यांनी मला इम्प्रूव्हमेंट्स पॉईंट्स पण सांगितले अ, आणि त्याच्यावरनं मला आता एम एन सीमधनं कॉल यायला सुरुवात झाली आहे इंटरव्ह्यूसाठी आणि मी खूप बरीच कॉन्फिडंट आहे की आत्ता सध्या मी इंटरव्ह्यू देऊन क्रॅक करू शकते आणि आणि मला गुड पॅकेज मिळेल आत्ता जे आहे त्याच्यापेक्षाही. So thank you so much for for the giving me the videos हां to grow myself and thank you so much S M T B S.
तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे, ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.